नमस्ते सर्वांना, आरतीज होम ब्लॉग आणि रेसिपीज या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण खूप पौष्टिक असं काहीतरी गोडाचं टिफिनसाठी लहान मुलांना आज बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत तिळगुळ पराठा. तिळगुळ पराठा हा खूप पौष्टिक पण आहे. तीळ आणि गूळ हे दोन्ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तिळामध्ये फायबर आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह भरपूर प्रमाणात असते. त्या त्यामुळे आपण आज हे तिळगुळचा पराठा बनवू. चला मग सुरुवात करूयात. मी एक मिक्सर भांड्यामध्ये छान तिळगुळ तिळगुळ हे समप्रमाणात छान तीळ आधी आपण भाजून घ्यायची आहे. माझ्याकडे होत्या, मी वड्या बनवलेल्या, त्याच मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या. नंतर मी छान असा गोळा करून घेतलेला आहे. पी कणिक मळून घेतली. त्याच्यानंतर ते छान पराठा जसा आपण भरतो ना तशी छोटी पोळी लाटून घेतलेली आहे आणि मस्त त्याच्यामध्ये सगळं सारण मी एकजीव करून छान भरून घेतलेलं आहे. तर तुम्ही सारण बनवताना त्यात तीळ भाजून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर गूळ मिक्स करून त्याच्यामध्ये ते दळून घ्यायचं आहे आणि थोडंसं तूप टाकून त्याला थोडं ओलसर करायचं आहे आणि मस्त सारण तयार होतं आणि असं मस्त बंद करून छान असा पराठा तुम्ही लाटून घ्यायचा आहे. तर गुळामध्ये अँटीऑक्सिडंट्स पण खूप असतात आणि खनिजे असतात. तर आ याच्या आधी मी फायदे सांगते गुळा गुळ तिळगुळाचे. तर प्लीज तुम्हाला जर माझं चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं आत्तापर्यंत तर प्लीज करून घ्या आणि बेल आयकॉनला जरूर क्लिक करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करून द्या आणि शेअर करायलाही विसरू नका. मी नवनवीन व्हिडिओ असे घेऊन येत असते, तर प्लीज सबस्क्राईब करून टाका. तर गुळामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि खनिजे असतात, तर या दोघांना एकत्र खाल्ल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. तीळ आणि गुळाचे फायदे: रोगप्रतिकारशक्ती वाढवते. तीळ आणि गुळामध्ये असलेले पोषक घटक रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात, ज्यामुळे शरीर विविध आजारांपासून सुरक्षित राहते. हाडे मजबूत होतात. तिळामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर असते. हे हाडे मजबूत करतात, त्यामुळे सांधेदुखी आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्यापासून आराम मिळतो. आपण आतापासून जर लहान मुलांना हे पदार्थ खायला घातले तर खूप याचा फायदा जाणवतो आणि पचनक्रिया पण सुधारते. त्याच्याने शरीराला ऊर्जा पण मिळते, म्हणजे पूर्ण एनर्जेटिक मुलांना छान वाटतं पूर्ण दिवसभर. थंडीमध्ये पण खूप उपयुक्त आहे. तीळ आणि गूळ उष्ण असल्याने थंडीच्या दिवसात उबदार ठेवतात.
त्याच्यानंतर रक्तातलं साखरेचं प्रमाण पण नियंत्रित ठेवतं आणि हृदयरोग पण निरोगी ठेवतं. त्वचेसाठी फायदेशीर आहे, केसांसाठी फायदेशीर आहे. तीळ आणि गुळामध्ये असलेले पोषक घटक केसांसाठी खूप आवश्यक असतात, ज्यामुळे केस गळणे कमी होते आणि केस मजबूत होतात. तर तीळ आणि गूळ हे दोन्ही प्रमाणात खाणे आवश्यक आहे, पण जास्त प्रमाणात देऊ नका, कारण जास्त कोणतीही गोष्ट ही हानिकारक असते आणि नुकसानदायक असते. तर तुम्ही हे तुमच्या लहान मुलांच्या टिफिनसाठी जरूर ट्राय करू शकता. खूपच टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. मी अशा नवनवीन टिफिन आयडियाज लहान मुलांसाठी घेऊन येत असते. तर प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला जरूर क्लिक करा. मी रोज संध्याकाळी सहा वाजता एक नवीन व्हिडिओ, व्लॉग नाहीतर रेसिपीज असं घेऊन येत असते. तर प्लीज तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करून टाका आणि एक कमेंट पण करा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि कुठून बघतात. तर मस्त तुम्ही पण ट्राय करा. हा हे आता थंडीचे दिवस येणारच आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ आणि लहान मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही हे, हे जरूर ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तोपर्यंत मी मस्त तुम्हीही खात राहा आणि मस्त राहा. चला, बाय बाय.